तर नमस्कार मित्रांनो, मी omkarnivdunge पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज मी आणि प्रवीण बकरी चारायला घेऊन चाललो आहे डोंगरावरती. सो बघूया जाव्यावरती. तर मित्रांनो वरती आलो आहे, ही बकरी आम्ही घेऊन आलो आणि तिची ती बारकी बारकी पोरं तिथून येत आहे. प्रवीण मागे लागल्या ओरडायला. प्रवीण सांग की हिला ओरडायला, हिला आवाज द्यायला सांग.
वरडाना झाले.
आलीत आलीत
चल घरी, चल वर.
ही लोक आलेले आहेत. पुढं लाव पारायला, पुढं लाव, चल आता सर.
आपलं ते तिकडं आहे.
हां आपलं शेत इकडे आहे, तुझ्या शेतात घेऊन चाललाय सर.
मग तिला कुठं घेऊन जाणार वर?
तर मित्रांनो इकडे प्रवीण ओढतोय बकरीला. तिजीला काही इच्छा नाही की लागा तिकडे जायची. चल. तर मित्रांनो आम्ही इथे खालती होतो, बकरीला चारत होतो. आमचा प्लॅन झाला की तिकडे थोडं वरती जायचं. ते वरती गेल्याच्या नंतर आम्हाला वरतून थोडा पाठीमागे असा व्ह्यू चांगला दिसेल आणि पूर्ण गाव पण दिसेल. सो ते पण तुम्हाला दाखवतो. पाठव की वरती. हां हुशार आहेत की लागा, हो हुशार आहेत की बोलो तुझी बकरी.
त्यांना माहिती आहे, ते दररोज जातात.
<laughs>
आपण त्यांना पहिल्यांदा घेऊन आलो.
तर मित्रांनो थोडं वरती आल्याच्या नंतर ना आपल्याला दोन किल्ले दिसतात, एक तर दातेगड आणि दुसरा म्हणजे गुणवंतगड. तर जो पुढे तुम्हाला तो डोंगर दिसतोय तो आहे दातेगड, तो आपल्याला इथून वरतून बघायला भेटतो. आणि जो इथे वरती दिसतोय तो आहे गुणवंतगड. तर दातेगडावरती आपल्याला तलवारीच्या आकाराची विहीर बघायला भेटते. सो आपण कधी तिकडे गेलो नाही, पण एक ना एक दिवस आपण नक्की जाऊ आणि तिकडचा पण एक व्हिडिओ काढायचा आहे. आणि प्रवीण इकडे बकरींच्या मागून फिरतोय. तर मित्रांनो प्रवीणच्या गावामध्ये आहे ना जास्त करून तर ही जी सौरीची झाडं आहेत, तर ह्यांची जी फुलं आहेत ना, तर तुम्हाला दाखवतो. ही जी फुलं आहेत तर या फुलांच्या मागे ना एक असं ह्या प्रकारे असतं, म्हणजे ह्या प्रकारे असतं. हे बाजारात विकलं जातं खूप जास्त असं. तर ही झाडं खूप आहेत अशी, ते जिथे बघायला जावं तिकडे हीच झाडं दिसत आहेत. हे बघा प्रवीण, तुमच्या गावातला काय व्यवसाय आहे की एक बिझनेस करू शकतो या झाडांवर?
हा, ह्याचे ह्याचे जी फळ फुलांचं जे आहे ना चारशे रुपये किलो पर्यंत जातात.
चारशे रुपयाने बसेल असेल की चारशे रुपयाने. भरपूर झाडातल्या का तुमच्याकडे?
भरपूर झाड आहेत, बिझनेस करणाऱ्याला भरपूर आहेत.
तर मित्रांनो तुम्हाला तो रस्ता दिसतोय तो तसा माझ्या गावी जातो. सो इथून दोन तीन डोंगर पार करून माझं गाव आहे. तर आपण काय तिकडे गेलो नाही, तिकडे जायचं आहे. तर मित्रांनो मी बकरे खाली लावलेत आणि चालत चालत वरती आलो. तर फक्त हा व्ह्यू बघण्यासाठी. इथून थोडं क्लिअर दिसतंय गाव, कारण की अजून वरती नाही जाऊ शकत, इकडे खूप अडचण वगैरे आहे. तर एवढी अडचण आम्ही पार करून वरती आलो आहे फक्त हे बघण्यासाठी. इथून काय आपल्याला कोयना नदी दिसत नाही आहे, तिथे थोडीफार दिसते तिथे तिथे. हे आहे प्रवीणचं गाव गुंजाळी. सो इकडे वरती यायचं होतं की एक सनसेट काढायचा होता, पण त्या डोंगरामुळे ना आपल्याला काय सनसेट नाही काढता येणार आहे. बघूया. आणि बकरी पण तिकडे खालती आहे, तिथे आहे तिथे. सो इथून खूप भारी वाटतंय. आणि तुम्हाला माहितीच आहे की गावाला काय मजा येते, मुंबईपेक्षा आपल्याला गावालाच भारी वाटतं. तर तुम्हाला कुठे चांगलं वाटतं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर बघा इकडे मस्त अशी थंड हवा सुटले आणि इथून आपल्याला तो दातेगड दिसतोय, खूप छान आहे. इथून असे या सगळ्या पर्वतरांग आहेत यावाल्या सगळ्या.
सह्याद्री
तर प्रवीण इकडे घेऊन चाललाय थोडं पुढे झरा दाखवण्यासाठी. तर प्रवीण कुठे आहे अजून?
काय दोन एकानेच आहे.
कुठे आहे?
हे काय
इथे.
हे बघा, घरा आपण सुटलेला आहे,
तो इथे झरा प्रवीणनं शोधून काढलेला आहे,
त्याच्यात पाणीच नाही.
पण झऱ्याला मित्रांनो पाणीच नाही आहे.
कमी पावसामुळे सुटला गेलं.
इकडे
झऱ्याचं पाणी मेपर्यंत असतं.
थोडंफार आहे पण ते आपण पिऊ नाही शकत.
त्या दगडातनं पाणी येतं.
ते इकडे असे भरपूर झरे आहेत. आम्ही मगाशी तिकडे खालती होतो आणि झरा करण्यासाठी आम्ही वरती आलोय. तुम्ही बघू शकता इकडे थोडं पाणी खराब आहे झऱ्याचं. वाहतं पाणी असतं तर आपण पिलं असतं, पण हे खूप दिवसापासून पाणी असंच आहे, तर आम्ही काही पाणी नाही पिऊ शकत. तर जाऊया परत खालती. इकडून कुठनं चाललायस?
इथलं इथं डायरेक्ट वाट आहे खाली जायला.
हां, हे कसलं भारी वाटतंय. इथून पण खूप छान दिसतंय. तर आता इथून मित्रांनो तिथे आपल्याला कोयना नदी बघायला भेटते. तेव्हा तिथे ती बघा कोयना नदी. आणि तिकडे काय पोरं क्रिकेट खेळतात खालती. तर जाऊया खाली. बकरी आपली आमची खालतीच आहेत तिथं आणि आम्ही लोक वरती मस्त फिरतोय. गेलीत ना कोणाच्या शेतात शिव्या खायला लागतील.
चल पटपट जाऊ.
पटपट जाऊया खालती, डायरेक्ट खालती जाऊन भेटूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे मी ज्या झाडाखाली उभा आहे ना, इथे आंब्याचं झाड आहे. इथे मस्त अशी सावली वगैरे आहे. तर इथे येऊन प्रवीणला चव आली की मॅगी खायची. सो प्रवीण चाललाय खाली, मॅगी घेऊन येईल. तोपर्यंत मी ते एक जागा बनवतो तिथे, तिथे लाकडं वगैरे लावतो, चूल बनवून ठेवतो. तो मॅगी घेऊन खालून येईल, मग इथे मॅगी बनवायची. तर आता इथे लाकडं शोधतो, मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो माझं काम झालं आहे. सो मला इथे चूल बनवायची होती, तर या प्रकारे इथे चूल बनवली मी. दोन तीन अशी लाकडं लावलेत. आता बघूया तो काय अजून आला नाही. केवढा मोठा टोप घेऊन येईल त्याच्यावर आपण इथे ॲडजस्ट करू शकतो. दोन तीन लाकडे जास्त मोठी नाही बनवले, कारण की फक्त मॅगी फक्त मॅगीच बनवायची आहे. तर बघूया तो जर आला तर, जर मॅगी भेटली तर घेऊन येणार आहे, जर नाही भेटली तर ही वाली माझी मेहनत पाण्यात जाणार आहे. सो अजून काय आला नाही, बघूया कधी येतोय. तर मित्रांनो भरपूर टाईम इथे थांबलो, प्रवीण काय आला नाही. शेवटी मी खालती गेलो, तिथे जाऊन बघितलं तर दुकानात मॅगी नव्हती. सो तो घरी गेला होता आणायला. शेवटी मॅगी घेऊन आला ह्याच्यामध्ये. आता बनवूया. तसा टाईम पण खूप झाला आहे, रात्र होत आले. ते चूल आहे, तर आता बनवूया पटापट. चला बघू केवढा मोठा टोप आणलायस.
पाय तो कुठला?
अच्छा कडेच घेऊन आलाय व.
अरे मग
सगळ्यात भारी. किती मॅगी घेऊन आलास?
चार मॅगी घेऊन आलोय.
वा
बघ गावच्या मॅग्या पाच पाच रुपयावाल्या आहेत.
केवढे आहेत बघ की.
दहावाली मॅगीच नाही ठेवत गावाला कोण, दहावाली खातच नाही ना.
आपल्याकडे पण मुंबईला पण भेटतात की लागा.
पाचवाला डिमांडमध्ये भेटतच नाही कुठं.
आपण ह्याच्यात कागद पडला.
कागद पाहिजे.
अच्छा तो पेटवण्यासाठी त्याला पहिले फोडलीस व.
चूल पेटत नाही. काहीतरी उपाय
लाकडं पाहिजे तर अजून ठेवली ते खाली तिथं आहे, ते तिथे तिथे खाली आहे ते.
कुठे आहे? मानग्याचे घेऊन आलास लगा.
मानगा जळतो की लागेल लवकर.
तिथे मित्रांनो आग पेटवतील. एक भारी काम केलंय, आपले कढई घेऊन आलाय, सांडणार नाही काय नाही. एक पाण्याची बॉटल, चार मॅग्या घेऊन आलाय. तर बकरी कुठं आहेत रे पारे? हां, तर तिथे बकरी आहेत.
बकरी खाली आहे.
जाऊ दे, टाईम झाला तर जातील घरी का नाही.
हा, बकऱ्यांना सवय आहे.
हां, तर इकडे मित्रांनो आम्ही मॅगी शिजत ठेवले इथे, आणि इथं आम्ही पानं वगैरे धुवून घेतली, ते इथे ठेवले तेवढी सुकण्यासाठी. तर आता ती मॅगी झाली की ह्या पानांमध्ये ते टाकून ते खाणार आहे. सो आम्ही चमचा नव्हता आणला, त्यासाठी आम्ही काटे घेतले ही वाली, आणि यानेच आम्ही मॅगी हलवतो. सो इथे असं रानामध्ये काही असं बनवून खाण्यामध्ये ना खूप मजा येते. तर गावी आल्यानंतर ना कधी असा प्लॅन बनवतो आम्ही एक दोन दिवसानंतर की कधी चिकन वगैरे आणून वगैरे बनवतो. पण या टायमाला प्रवीणला चव आलेली की मॅगी बनवूया आपण. आता सात वाजायला आले, संध्याकाळ झाले पूर्ण. बकरी पण आमच्या तिकडून खालती गेले ते, आता त्यांचं टेन्शन आले, घरी जाऊन ओरडा भेटेल. पण काय नाही, शेवटी मॅगी खाऊनच जायची. तर थोड्याच वेळात होईल आता. बरं बोलतात मॅगी पाच मिनिटात बनते का?
तर पाच दोन मिनिटात बनतात बोलतात, पण इथे किती वेळ झाला?
दोन मिनिटात.
आम्ही दहा मिनिटं झाली मॅगी.
आता आम्ही दहा मिनटं झाली मित्रांनो मॅगी बनवतोय, अजून काय आमची मॅगी काय बनत नाही, अशीच झाले. बघूया कधी बनते. फायनली मित्रांनो आमची मॅगी झालेली आहे आणि खाण्यासाठी आम्ही चमचा नव्हता आणला, त्यासाठी आम्ही हे काट्या यूज करतोय. सो प्रवीणने बनवली, अशी पकडून खायची. तर ही बघा आमची मॅगी ते तयार आहे. प्रवीण इथे पान हातरतोय. सो या पानावरती खायची. आता त्याला उतरवूया तिथून. सो इकडे प्रवीण मॅगी काढतोय, सर्फ.
सर्व करते.
सो मला स्टिक भारी वाटली, हिने मॅगी खायची.
गरम आहे.
तर मित्र खाऊया.
तर बघूया आपण ह्याची चव कशी लागते काय. ही बघा, हे सेम चायनीज लोकांसारखं वाटायला लागलं. हम्म. घरच्यापेक्षा वेगळे झाले, सेम रानातली टेस्ट येते आणि चुलीवरती बनवलाय, भारी आहे.
चॉपस्टिक कसं?
हे जाम मस्त वाटलं मला ही काठी. <laughs> कशी आहे प्रवीण? एक नंबर. तर फायनली मित्रांनो मॅगी वगैरे खाऊन झाली आमची आणि सर्व पॅक वगैरे केलं. जे कढई वगैरे घेऊन आलो होतो ती परत आम्ही भरली. तिथं धुण्यासाठी काय नव्हतं, पाणी नव्हतं. तर आता घरी जाऊन धुणार आहे ती. आणि जी चूल पेटवली होती ती पण विझवली आणि आता चाललो आहे आम्ही खालती. जस्ट इथे पोचलो आहे. आता इथून खालती सरळ घरी जायचं आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असतं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.